जिल्ह्यात दहा जानेवारीपासून फ्रंटलाईन वर्कर आणि साठ वर्षावरील नागरिकांसाठी कोरोनाची बूस्टर डोस मोहीम सुरू करण्यात आली आहे. याच अनुषंगाने इरविन चौकातील E C H S पॉलिक्लिनिकमध्ये देखील माजी सैनिक आणि साठ वर्षावरील सामान्य नागरिकांसाठी बूस्टर डोसची सुविधा सुरू करण्यात आली आहे. माजी सैनिकांसह इतर नागरिकांनी या सुविधेचा लाभ घेण्याचे आवाहन E C H S पॉलिक्लिनिकच्या वतीने करण्यात आले आहे. कोरोनाच्या तिसऱ्या लाटेला सुरुवात झाली असून राज्यासह जिल्ह्यात दररोज नवे कोरोना बाधित रुग्ण आढळून येत आहे. गुरुवारी एकाच दिवशी चारशे सत्तर कोरोनाचे रुग्ण आढळून आले आहे. कोरोनाचे संक्रमण वाढू नये याकरिता प्रशासनाने बूस्टर डोसची मोहीम सुरू केली आहे. जिल्ह्यातील माजी सैनिक आणि साठ वर्षावरील सामान्य नागरिक आधार कार्ड सादर करून कोरोना लसीचा बूस्टर डोस घेऊ शकतात. कोविशिल्ड आणि कोवॅक्सिन लसीचा तिसरा डोस म्हणून बूस्टर डोस देण्यात येत आहे. बूस्टर डोसच्या सुविधांचा लाभ घेण्याचे आवाहन E C H S polyclinic प्रशासनाने केले आहे. Vidarbha news bureau, Amravati.